धूम स्टाईलनं दुचाकी पळविणाऱ्या अल्पवयीन तीस दुचाकी स्वारावर शहर वाहतूक शाखेची कारवाई, पालकांना दिली समज, पुढच्या वेळेस होणार कडक कारवाई, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक इंगळे यांचा इशारा. वाहतूक नियमांचे नियम पायदळी तुडवत शहरात धूम स्टाईलनं मोटरसायकली पळविणाऱ्या अल्पवयीन मुलाविरोधात शहर वाहतूक शाखेसमेत काही पोलीस ठाण्यांनी विशेष मोहीम राबवून अल्पवयीन मुलांवर दंडात्मक कारवाई करून त्यांच्या पाल्यांना समज देण्यात आली. दरम्यान पुन्हा दुचाकी चालवताना अल्पवयीन मुलगा सापडला तर मात्र मोटार वाहन कायद्यान्वये कारवाई करण्यात येईल, असा इशारा शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांनी दिलाय. पोलीस अधीक्षक यांच्या आदेशान्वये आज जालना शहरात आणि मुख्य रस्त्यावर विशेष मोहीम राबवून दुचाकी चालवणाऱ्या अठरा वर्षाखालील अल्पवयीन मुलावर दंडात्मक कारवाई करण्यात आली. शहर वाहतूक शाखा पोलीस ठाण्यांनी विविध रस्त्यावर ही मोहीम राबवली. शहर वाहतूक शाखेनं तीस अल्पवयीन मुलांवर तर तालुका पोलिसांनी सोळा अल्पवयीन वाहन चालकांवर कारवाई करत त्यांच्या पालकांना समज देण्यात आली की पुढील काळात अल्पवयीन मुलं दुचाकी चालवताना आढळल्यास ज्याच्या नावावर गाडी असेल त्यांच्यावरही कडक कारवाई करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांनी दिलाय. वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांनी सांगितले की अपघात टाळण्यासाठी आणि सुरक्षितता राखण्यासाठी अल्पवयीन वाहनधारकांवर कठोर कारवाई सुरूच राहणार आहे. पालकांनी जबाबदारीनं वागावं, अन्यथा कायदेशीर कारवाई टाळता येणार नाही, असं आवाहन केले. सदरच्या कारवाईमध्ये वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे, पोलीस उपनिरीक्षक शेळके, पोलीस उपनिरीक्षक उज्जैनकर, पोलीस उपनिरीक्षक घोरपडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सोनटक्के, अंमलदार कांबे, उबाळे, कणखर, लहामगे, नागरे, चंद्रकांत माळी, पवन सुलाने, घोडके, झरेकर यांनी केली आहे.
आज रोजी आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर आणि जालना विभागाचे उपविभागीय अधिकारी श्री कुलकर्णी सर यांच्या आदेशानुसार, मार्गदर्शनानुसार आज रोजी संपूर्ण जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये अल्पवयीन वाहन चालकाच्या विरोधात मोटार वाहन कायद्यानुसार कारवाई करण्यासंबंधाने मोहीम आयोजित करण्यात आलेली असून त्यानुसार आम्ही सकाळी सात वाजेपासून शहर वाहतुकीच्या वतीने मी, माझ्यासोबतचे माझे दोन्ही अधिकारी पी एस I Shewal Shelke Saheb, P S I Ghorpade साहेब व पूर्ण स्टाफ अशांनी आम्ही सात वाजेपासून जे अल्पवयीन मुलं आहे शहरामध्ये वाहन घेऊन फिरतात त्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी मोहीम राबवली. त्यानुसार आता पाहतो आपण तीस अल्पवयीन वाहन चालकांना आपण त्यांच्या वाहनासह या कार्यालयात हजर केलेले आहे या ठिकाणी आणि त्यांचे आईवडीलसुद्धा पालक या ठिकाणी बोलून त्यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत आणि यावेळेस त्यांना वॉर्निंग देऊन छोटीशी एक मोटार वाहन कायद्यानुसार कारवाई करीत आहोत. या नंतर जर हे दिसले तर निश्चित या त्यांच्या पालकाच्या विरोधात अ, गुन्हा नोंद करण्याची कारवाई करण्यात येईल. म्हणून आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सर्व जालना शहरातील सर्व नागरिकांना मी सांगू इच्छितो की आपल्या लहान मुलांना ज्यांचे वय अठरापेक्षा कमी आहेत, चालवून चालवण्याचा ड्रायव्हिंग लायसन परवाना नाही, अशा मुलांना कोणत्याही परिस्थितीत वाहन चालवण्यासाठी देऊ नये. यानंतर जर कोणतंही वाहन चालवत असताना लहान मुलं मिळून आले तर त्यांच्या पालकाच्या विरोधात गंभीर दखल घेऊन कारवाई करण्यात येईल, अशी मी आपल्याला
सर, या पालकाकडून काही तुम्ही ब- ल- लिहून घेणार आहात का काही?
आता यावेळी जे पालक आहेत या पालकांना आपण अ, त्यांच्याकडून लेखीसुद्धा घेणार आहोत आणि आम्ही सुद्धा त्यांना लेखी देऊन मोटार वाहन कायद्यानुसार सुद्धा कारवाई करणार आहोत.
काही दंड वगैरे आकारणार आहात का काही?
यस, मोटार वाहन कायद्यानुसार दंडसुद्धा आकारणार आहोत.